विभाग महत्वपूर्ण
घ्या ना कागद.
या विभागाच्या या चर्चा आहेत अध्यक्ष महाराज. आणि अध्यक्ष महाराज, परवा मी बजेटवर राज्याचे मुख्यमंत्री महोदय आणि राज्याचे अर्थमंत्री अजितदादांचं अर्थसंकल्पावरची भूमिका ते मांडत असताना मी शांतपणे त्यांचं भाषण ऐकत होतो अध्यक्ष महाराज. अजिबात गुपचूप गरिबासारखं बसून ऐकत होतो अध्यक्ष महाराज. परवा तुम्ही अर्थसंकल्पावर बोलत होता त्यावेळेस अध्यक्ष महाराज शांतपणे ते कोपरखडी घेत होते मधामधात, त्याच्यामुळे तरी पण ती शांतपणेच आम्ही ऐकत होतो. अध्यक्ष महाराज, राज्याचं महसुली खर्च हा जो आहे 6,06,855 कोटीचं महसुली जमा आहे 5,60,963 कोटी आणि महसुली तूट आहे अध्यक्ष महोदय 45,892 कोटी. अध्यक्ष महाराज, दादा आमच्यापेक्षा सिनियर आहेत या सभागृहातले, मग त्याच्यानंतर आमचे सुधीर मुनगंटीवार साहेब आहेत, मग आम्ही त्यांच्यानंतरच्या बॅचवाले आहोत. असं मी मुख्य नाही म्हणजे आता तुम्ही बसले जयंतराव इथं नाही आहे त्यामुळे, आणि मुख्यमंत्री महोदय आणि आम्ही एका बॅचचे इथं आहोत. मला आठवतं की त्या काळामध्ये अशी परिस्थिती होती की 5,000ची महसूल तूट आली तरी होल्ला व्हायचा. अग्रलेख यायचे पेपरमध्ये, मोठ्या मोठ्या बातम्या यायच्या की राज्य हे कर्ज बाजाराकडे चाललेलं आहे. 45,892 कोटीची महसुली तूट असताना सुद्धा दादा तुम्ही परवा सांगत होतात हे काही चालत राहतं, हे चालत राहतं, काही फरक पडत नाही, आपल्याला खूप पैसे मिळणार आहेत, आपल्याला जो पैसे आहेत आपल्याला काही काळजी करायची गरज नाही. आपण राज्याच्या जनतेला पण हमी दिलेली आहे की काही घाबरण्यासारखं काम नाही. सभागृहाला पण आपण आश्वासित केलं, काही घाबरण्याचं कारण नाही. पण दादा खरंच आपण 11वा हा अर्थसंकल्प आपण मांडलेला आहे, खरंच आपण समाधानी आहात का? बोलायचं म्हणून बोललात, कारण मी दादांना ओळखतोय, दादा स्पष्टवादी आहेत, त्याच्यामध्ये दुमत नाही, जे असेल ते समोरून असेल. दादा कधी मागून वार करत नाही. दादावर वार झाले असतील पण दादानी कधी कोणावर मागून वार केले नाही. पण दादा तुम्ही तरी या अर्थसंकल्पावर समाधानी आहात का? कारण की मी तुम्हाला त्या दिवशी बजेट मांडत असताना पाहत होतो, आपण त्या पद्धतीने जे बजेट मांडायला पाहिजे ते बजेट आपण मांडत नव्हतात. आपण थोडंसं मग शेरोशायरीमध्ये येत होतात, कसं तरी आपण त्याला वेळ टाळून येत होतात. एक अर्थमंत्री माजी सुधीर मुनगंटीवार साहेब पण बसलेले आहेत या सभागृहामध्ये, त्यांनी पण किती बजेट मांडलेत आपण? 5-6 बजेट मांडलेत. आणि त्याच्यामुळे आपले जयंतराव पण आहेत, त्यांना अर्थसंकल्प मांडण्याचं त्यांना अजून जास्त अभ्यास आहे. 9 एक से बढ़कर एक त्या विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प मांडणारे आपले माजी अर्थमंत्री सुद्धा आहेत. अध्यक्ष महाराज, आज आपण पाहिले या बजेटमध्ये कुठल्या विभागाला आपण किती पैसे दिले हे आपण पाहिले, पण वस्तुस्थितीला खरं त्या ठिकाणी पैसे मिळालेत का? गेल्या वर्षाच्या अर्थसंकल्प दादा आपण मांडलात आणि तो अर्थसंकल्प मांडलात, पण किती खर्च केलात आपण? आपण 40% पण पैसे खर्च आपण मागच्या अर्थसंकल्पातले खर्च केले नाही. आकड्याचा खेळ आपण खेळला, पण तुम्हाला ज्या काही तरतुदी त्या त्या विभागाला करायच्या होत्या, अध्यक्ष महाराज मला संरक्षण द्या.
बोला बोला.
उपमुख्यमंत्री महोदय मला त्रास देतात अध्यक्ष महाराज, लहान माणूस आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, अर्थसंकल्प मांडत असता मी म्हणालो अध्यक्ष महाराज की गेल्या वर्षीचा अर्थसंकल्प जो मांडला गेला होता त्याच्या 40% पण पैसे खर्च करू शकले नाहीत. हे धुडफेक कशासाठी अध्यक्ष महाराज? जी काही वस्तुस्थिती असेल या राज्याच्या जनतेला सांगितली पाहिजे की आम्ही इतकं, आमच्याजवळ आज पैशाची परिस्थिती इतकी आहे, आम्हाला योजना राबवायची असतील तरी आम्ही राबवू शकत नाही. राज्याच्या लोकांना एकदा कळू द्या, पण तुम्ही सांगितलं राज्याच्या जनतेला की आमच्याजवळ मुबलक आहे, काही अडचण नाही. मग गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये फक्त 40% खर्च का केलात जास्तीत जास्त? हा पण प्रश्नाचं उत्तर दादा आपल्याला द्यावं लागणार आहे. अध्यक्ष महाराज, आपण घोषणा खूप केल्यात निवडणुकीमध्ये मतं घेण्यासाठी, मतं घेतलीत, पार्श्व बहुमत तुम्हाला मिळालं, पण पार्श्व बहुमत मिळाल्यानंतर तुम्ही म्हणालात की लाडक्या बहिणीला आम्ही पैसे देऊ 2100 रुपये. आपण त्या दिवशी सांगितलं की त्यांचे अर्ज आम्ही स्वीकारले, त्यांना आम्ही पैसे दिले, त्यांच्याकडून पैसे वापस घेणार नाही हे तुम्ही सांगितलं. तर एक नवीनच डोक्याला ताप गावामध्ये लागला होता लोकांना, लाडक्या बहिणींमध्ये, की आम्हाला पैसे वापस करायचे, आमचे पैसे तर खर्च झाले, ते पैसे कुठून देणार? त्या दिवशी तुम्ही तो निर्णय घेतला, त्याचा धन्यवाद. चांगलं असेल त्याला चांगलंच म्हणायची भूमिका आमची आहे. पण अध्यक्ष महाराज, आपण 2100 रुपये देतो असं म्हणालात, आता काय अडचण आहे? तुमच्यावर पैसे आहेत ना, मग 2100 रुपये का देत नाही लाडक्या बहिणींना?
माझा सवाल आहे. आता दिले पाहिजेत. तुम्ही म्हणाला परवा ते आश्वासन दिले जातात, ते केव्हा पाळायचे ते ठरवायचे असतात, असं तुम्ही सांगितलं. पण आपण सांगितलं की आमचं सरकार आलं, तुमचं भाषण असेल, आताच्या मुख्यमंत्र्यांचं असेल, त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांचं भाषण असेल, तर आम्ही ऐकत होतो. तुमचा जाहीरनामा पण आता आमच्याजवळ आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये आपण सांगितलं होतं स्पष्ट की आमचं सरकार आल्या आल्या आम्ही 2100 रुपये आमच्या लाडक्या बहिणीला आम्ही देऊ. सरकार येऊन आता 100 दिवस झाले. हे पहिलं अर्थसंकल्प आपला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये का देत नाही आपण, हा माझा सवाल आहे. आणि आपण 2100 रुपये दिले पाहिजे. आपल्या उत्तरात आपण सांगितलं पाहिजे की आम्ही 2100 रुपये याच महिन्यापासून आम्ही सुरू करू. एप्रिल चालेल, 1 एप्रिलला एप्रिल फुल करू नका, पण 1 एप्रिल पासून तरी आपण चालू करावं, हे आपल्याला माझी लाडक्या बहिणीच्या वतीनं नम्र विनंती आपल्याला आहे. अध्यक्ष महाराज, आज महाराष्ट्रामध्ये बेरोजगारांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललं. कालच आमच्या युवक काँग्रेसच्या वतीनं एक भव्य मोर्चा काढण्यात आला पुण्यापासून तर आपल्या मुंबईपर्यंत. विधानभवनावर हातकड्या बांधून, पायाला बेड्या बांधून ते मुलं मुली या उन्हामध्ये या मुंबईमध्ये आले. अध्यक्ष महाराज, बेरोजगारांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये वाढते आहे. तुम्ही सांगतात की आम्ही दावोसमधून मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट या राज्यात आणलं. मग माझा प्रश्न असा की माजी मुख्यमंत्री या सभागृहात आहेत, ते आता राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, तेही दावोसला गेले होते, त्यांनी पण लाखो कोटीचं इन्व्हेस्टमेंट या राज्यात आणलं. आताचे मुख्यमंत्री गेले दावोसला, त्यांनी मोठ्या लाखो कोटीचं इन्व्हेस्टमेंट या राज्यात आणलं. मग हे उद्योग गेले कुठं, त्याची श्वेतपत्रिका आपल्याला जाहीर करावं लागेल. राज्य शासनाने आपण जे आश्वासन दिलेत उद्योगाच्या बाबतचे, त्याची श्वेतपत्रिका आपण जाहीर करणार का? मग किती उद्योग आलेत, किती लोकांना रोजगार आपण दिलात, त्याबद्दलची भूमिका आपण स्पष्ट केली पाहिजे. पिढ्याच्या पिढ्या बर्बाद होतात शिकलेले मुला मुलींच्या, त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेबद्दलचं एक स्पष्टीकरण आपल्या उत्तरामध्ये आलं पाहिजे. राज्याची तरुणाई जी आहे ती रोज परवडली जात आहे, त्यांचं आयुष्य बर्बाद केलं जात आहे. त्याला आपण जबाबदारी कोणावर फिक्स करायची हा पण प्रश्न या निमित्तानं आपल्याला उत्तरामध्ये द्यावं लागणार आहे. राज्याची परिस्थिती चांगली आहे असं म्हणून तुम्ही सांगितलं, म्हणून मी तुम्हाला हे सगळे प्रश्न या ठिकाणी उपस्थित करतोय. अध्यक्ष महाराज, शेती उद्योगामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी नवीन नवीन पिकं काढून त्यामध्ये उत्पन्नामध्ये वाढ करतात आहेत, पण त्याला आपण लाईट पण देत नाही. अध्यक्ष महाराज, 8 तास लाईट देण्याचा निर्णय आपण घेतला, पण 8 तास लाईट शेतकऱ्यांना मिळत पण नाही. आपल्याला आता मला फरवरीचा आकडा मला माहिती आहे की 11,000 मेगावॅट विद्युत महाराष्ट्रामध्ये आपल्याला कमी होतं. आता तो आकडा वाढला असेल, मागण्या वाढल्या असतील, पण शेतकऱ्यांच्या शेती पंपाला आपण का विद्युत देत नाही? आपल्याला तुमचे जे ट्रान्सफॉर्मर आहेत त्याला लोड कमी जातो, ते ट्रान्सफॉर्मर रोज पेटतात, शेतकऱ्यांचे पंप त्या ठिकाणी पेटतात. 12व्या महिन्यात 13वा महिना शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये येतो. एक पंप दुरुस्त करायचा असेल जळल्यानंतर ते 6,000 ते 7,000 रुपये त्याला खर्च करावा लागतं, ते शेतकऱ्यांसाठी भारी ठरतं आणि त्याला 4-5 दिवस दुरुस्ती करायला लागतं, त्यामुळे शेताचं पीक सगळं वाळतं. त्याला जबाबदारी कोण घेणार? मग काय आम्ही ऊर्जा विभागावर ग्राहक मंचामध्ये जाऊन आम्ही त्यांच्यावर केसेस करायच्या? शेतकऱ्यांची परीक्षा किती बघणार? तुमचा जीडीपी जो वाढलेला आहे, जो आर्थिक अहवाल आपला महाराष्ट्राचा जो आला त्याच्यामध्ये जीडीपी आपल्या शेतीमध्ये वाढला, तुमच्या उद्योगामध्ये आपण कमी झालो, सेवा व्यवस्थेमध्ये आम्ही कमी पडलो. पण शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून उन्हाळा पावसात हिवाळ्यामध्ये या महाराष्ट्राचा जीडीपी वाढवण्यामध्ये शेतकऱ्यांचं यश आहे. त्या शेतकऱ्यांची परीक्षा का बघता आपण लोक? शेतकऱ्यांची परीक्षा बघण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? त्यांना तुम्ही तर निवडणुकीमध्ये सांगितलं की 12 तास लाईट देऊ आम्ही, पण आज 12 तास लाईट नाही, 8 तास सुद्धा लाईट आपण शेतकऱ्यांच्या शेतीपंपाला देत नाही आहे. शेतकऱ्यांची पिकं वाळत चाललेली आहे. तुमचं हे जे लोड असतो तुमचा तो कमी पडतोय आणि तुमचे अधिकारी सांगतात खाली ऊर्जा विभागाचे, हे म्हणतात की तुम्ही सौर ऊर्जा लावा. अहो सौर ऊर्जामध्ये दादा अप्लिकेशन 5-5, 6-6 महिन्यापासून करून ठेवले, पैसे भरून ठेवले, पैसे भरून ठेवल्यानंतर सुद्धा तुमचा तो जो कॉन्ट्रॅक्टर असतो तो कॉन्ट्रॅक्टर सौर ऊर्जेचा पंप लावत नाही. तुमच्या एमएससीबीचे अधिकारी म्हणजे कंपनीचे अधिकारी, एमएससीबी तर संपलं आपलं, कंपनीचे अधिकारी ते सांगतात की आम्हाला काही घेणं देणं नाही, आमचा काही संबंध नाही. कोणाकडे जायचं शेतकऱ्यांनी? त्याला उत्तर कोण देणार? कंपनीचे लोकांतर जागेवर राहत नाही, ते बाहेरच्या राज्याचे असतात. आणि ज्या ठिकाणी सौर ऊर्जा लावली जाते त्या ठिकाणी सुद्धा सौर ऊर्जाला बिघडलं ते तर त्याला दुरुस्त करायला सुद्धा त्याचा टेक्निशियन येत नाही. काय शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून टाकलं आपल्या सरकारने?
आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की ऊर्जा विभागामध्ये सुद्धा आपण या सगळ्या व्यवस्थेमध्ये आता आपल्या राज्यातली परिस्थिती अशी की आपलं पहिलेच मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक मिळत नाही. यावर्षी तर उन्हाळा कडक येणार आहे. आपल्याला जे काही अलर्ट आहे यावेळेच एप्रिल ते जून महिन्यापर्यंत या वर्षी कडक उन्हाळा राहणार आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे आणि मग शेतीचं काय होणार हा प्रश्न सुद्धा या ठिकाणी सगळ्यांच्या समोर निर्माण होणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं सांगतो, हे तमाम महाराष्ट्रातला शेतकरी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन आहे की ऊर्जा विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीपंपासाठी स्पेशल म्हणून काय आपण योजना देणार आणि त्याचं शेतकऱ्याचं पीक वाचेल अशा पद्धतीची भूमिका हा ऊर्जा विभाग कसं करणार. दुसरा महत्वाचा भाग असा आहे की या ऊर्जा आता आपल्याकडे विद्युत नाही, त्या विद्युत नसल्यामुळे आणि सगळ्यात महागडी विद्युत कुठल्या राज्यात असेल तर ती महाराष्ट्रात आहे. आपल्या बाजूचे जे राज्य आहेत, मग आमच्या बाजूला छत्तीसगड आहे, मध्य प्रदेश आहे, तेलंगणा, आंध्र प्रदेश आहे, या सगळ्या राज्यामध्ये विद्युतचे दर कमी आहेत. पण महाराष्ट्रामध्ये कोळशाच्या कांडामुळे, म्हणजे आता आम्ही जो आयात करतो कोळसा, त्या आयातामध्येच आणि मग त्याच्यामध्ये त्याचं कोल वॉशरिंग हा एक नवीन भ्रष्टाचाराचं साधन आपण निर्माण केलेलं आहे. आणि या कोल वॉशरिंगच्या माध्यमातून त्याचं जे टेरिफ असतं आपल्या इलेक्ट्रिक बिलचं ते वाढवलं जातं आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आपण लोक करतात आणि त्याचा सगळा परिणाम मग शेतकऱ्याला भोगावं लागतं, घरगुती ग्राहकांना भोगावं लागतं, उद्योगाला भोगावं लागतं आणि महागडं विद्युत आज महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये विद्युत चे रेट कसे कमी करणार, लागलेला जो जास्तचा खर्च आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चाललेला आहे तो आपण कसा कमी करणार, या सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला द्यावं लागणार आहे. आणि आपण कितीही सांगाल की आम्ही दावोसमध्ये जाऊन मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट आम्ही राज्यात आणलं, पण तुमच्या इथलं सगळं लाईटचं इलेक्ट्रिकचं टेरिफ मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्याचं बिल रेट जास्त असल्यामुळे ते परवडणारं नाही आणि म्हणून महाराष्ट्रात उद्योग सुद्धा कमी यायला लागलेले आहेत. आमचं समर्थन आहे की राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग यावेत, पण उद्योग आणायसाठी सुद्धा ज्या काही व्यवस्था निर्माण कराव्या लागतात त्या व्यवस्था आपल्या महाराष्ट्रात नाही. म्हणून महाराष्ट्रातले उद्योग, इव्हन पुण्यातले, दादा आपण पालकमंत्री आहात, त्या पुण्यातले उद्योग सुद्धा आपल्या राज्यातून बाहेर राज्यात चाललेलं असं चित्र आपण पाहतोय.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.